जनजागृती अतिशय दुर्दैवी म्हणावी लागले अशी घटना काल अहमदाबाद मध्ये घडली एअर इंडियाचं विमान जे अहमदाबादहून लंडनला जात होतं त्याचा अपघात म्हणजे अगदी टेकऑफ झाल्याबरोबर काही सेकंदामध्येच पुन्हा त्या ठिकाणी नागरी भागामध्ये जाऊन को ते कोसळलं आणि त्यामध्ये जवळपास दोनशे बेचाळीस प्रवासी आणि कर्मचारी मिळून ठिकाणी होते त्यांना आपला जीव गमावावा लागला एकच घंट्यातून कसा कसा वाचला आणि ज्या ठिकाणी हे विमान कोसळलं त्या ठिकाणी मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी त्याच्या बेसमध्ये जेवण करत होते तेही मृत्यूमुखी पडलेत आणि जवपासचा आकडा हा दोनशे सत्तर पंच्याहत्तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगळे सांगितले जात आहेत पण दोनशे सत्तरचे जवपासा दो आकडा त्या ठिकाणी गेलेला आहे अतिशय दुर्दैवी असं म्हणावं लागेल अतिशय म्हणजे ग लंडनला विमान चाललेलं होतं नऊ तासाचा साडेआठ तासाचा त्याचा प्रवास होता आणि अगदी उठता क्षणीच हे त्या ठिकाणी जमीन झालं मोठा स्फोट त्यात झाला कारण लाखाच्या वर एक लाखा सव्वा लाख लिटर जवळपास पेट्रोल इंधन त्यामध्ये भरलं गेलेलं होतं आणि त्यामुळे खूप मोठा स्फोट त्या ठिकाणी झाला आणि त्यात सगळे प्रवासी बहुतेक होरपवून निघाले खरं म्हणजे कुठल्या शब्दामध्ये संवेदना व्यक्त कराव्या हे सुद्धा कळत नाही पण दुर्दैवाने ते आपल्यामध्ये आज नाही आहेत त्यांच्या प्रति या ठिकाणी आदरांजली मी व्यक्त करतो खूप बघायला गेलं देशाचे पंतप्रधान असून अमित शहा असून पाहणी करायला गेलेली आहे खूप दुर्दैवी घटना आहे देशाचे पंतप्रधान मोदीजी असतील तात्काळ त्या ठिकाणी गेलेत गृहमंत्री असतील सर्व त्याच्या खात्याचे मंत्री असतील तात्काळ त्या ठिकाणी पोहोचलेत सर्वांनी संवेदना व्यक्त केल्या अतिशय युद्धपातळीवर सर्व त्या ठिकाणी जी यंत्रणा हल्ली सगळे अधिकारी त्या ठिकाणी होते निश्चित हे कर्तव्यच आहे आमचं पण ज्या पद्धतीने विरोधक बोलत आहेत मला कळत नाही म्हणजे युद्ध झालं तरी पण त्याची तिस तीस टिप्पणी असते एवढा मोठा अपघात झाला तरी अशा पद्धतीने अगदी खालच्या भाषेमध्ये ते वाटेल तशा भाषेमध्ये त्या ठिकाणी बोलतायत मला वाटतं यांना म्हणजे गांभीर्य कधी कळेल गोष्टीचं हे मला आता कळत नाही म्हणजे या युद्धाच्या वेळेलासुद्धा अमित भाईनी राजीनामा द्यावा पंतप्रधानांनी राजीनामा द्यावा असे बाली स्टेटमेंट ते करत आहेत त्यांना काही देशाशी घेणं जाणार नाही जे बिचार वडं मृत पावलेत त्यांच्याशी त्यांच्या नातेवाईकांशी त्यांना काही परिजनांशी घेणं देणार नाही आणि फक्त आपली राजकीय पोळी कशी वाचता येईल सरकारवर वा बोट कसं दाखवता येईल आता इतके वर्षे झाले एअर इंडियाच्या विमानांनी आपण प्रवास करतो आहोत राष्ट्रात असेल आंतरराष्ट्रीय असेल देशामध्ये असेल आपण बघतो आहोत अपघात झाला ही वस्तुस्थिती आहे त्याची कारणं सोडली जातील पण सरकार जबाबदार आहे सरकार असं आहे मला वाटतं अशावेळी म्हणजे ज्यावेळेला देश संकटात होता अशावेळी तुम्ही गंभीर नाही ज्यावेळेला एवढी मोठी घटना घडली तेवढी दुर्दैवी घटना घडली अशावेळीसुद्धा तुम्ही वाटेल तसे टिप्पणी करतात आपल्या आकल्याचे तारे तोडतात मला काय बोलावं या लोकांबद्दल आल्याची खरं तर खेळ यायला लागलेली आहे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा